So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि कलाकार या शोमध्ये. कलाकार या शोमध्ये मला खूप भारी वाटतं जेव्हा आपण दोन गेस्ट एकाच शोमध्ये इन्कॉर्पोरेट करतो. पण काय झालंय, ते दोघं आहेत पण ते एक आहेत ना, त्यामुळे मी आज मधली सीट घेतली आणि ते दोघं आज पुढे बसले आहेत.
<laughs>
काय फॅन्टॅस्टिक त्यांची गाडी आहे. आणि कलाकार या शोमध्ये सखी सुव्रत खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
आणि तुमचे नाटकाचे प्रोमो झालेले आहेत, त्या नाटकात तुम्ही भांडताय.
Hi, thank you. होय.
नाही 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 आमच्यामध्ये असं काय, आमच्यामध्ये म्हणजे आहे काय हे सगळं मला विचारायचं आहे. पण सुरुवातीला just because this is a Kalla and Car अशा शोचं नाव आहे, सो सगळ्यात पहिल्यांदा सखी ड्रायव्हिंग व्हील कधी हातात आली?
Yeah yeah
When did you started driving? Suvrat vice versa.
Yup.
um, me actually गाडी चालवते गेली ऑलमोस्ट अकरा वर्ष, अकरा बारा वर्ष.
Right
आणि पहिल्यांदा हातात गाडी आली कारण मी पुण्याला होते शिकायला आणि मला हवी होती टू व्हीलर, कारण माझं कॉल मी राहायचे कोथरूडमध्ये आणि माझं कॉलेज होतं कात्रजला, so it was quite a distance.
right su right
आणि रिक्षा घेण्याचा खूप वैताग आला होता कारण ते एवढा प्रवास होता. सो मी आईकडे हट्ट करत होते की मला टू व्हीलर घेऊन दे please.
right
आणि आईचं म्हणणं होतं टू व्हीलर ही खूप जास्त डेंजरस आहे. सो तिचं म्हणणं होतं टू व्हीलर अजिबातच नाही. So she got me the next best thing, Nano.
<laughs> Nano गाडी.
<laughs> Nano होती माझ्या या.
Let's start from Nano. Okay,
आणि म्हणजे ती पूर्ण मॅन्युअल आहे रे गाडी.
right
आणि surprisingly it has a lot of space.
right
So माझे खूप उंच मित्र, म्हणजे थोडेसे आकाराने मोठे मित्र वगैरे हे खूप कम्फर्टेबली बसायचे नॅनोमध्ये.
hmm
आणि त्याला एक हिडन डिक्की आहे, मग त्याची सीट खाली जाते आणि तिथे डिक्की आहे.
right
So it's a actually a really great car. फक्त एक्सप्रेस वेवर किंवा सी लिंकवर वारं, हा वारं आलं की वाऱ्याबरोबर ती.
थोडं डिफिकल्ट आहे. हा, <laughs>
पण it it was it was a great car, had a great time. आणि त्यानंतर I upgraded to आईची जुनी गाडी, which was a Polo, which was also again manual.
right, बरोबर,
So actually आत्ता आत्तापर्यंत माझ्याकडे ती पोलो होती आणि त्यात <laughs> फनीली हे नव्हतं रे, ब्लूटूथ किंवा काही नव्हतं.
एक्झॅक्टली.
सो सीडीजचा स्लॉट होता आणि so I had a C D case till like four years ago.
बापरे,
की वर्ष आई बरोबर, मग माझ्या बरोबर, मग सुव्रत आला आयुष्यात, मग सुव्रत बरोबर. So it was a very very like dear car. आणि ही सु this is Suvrat's first car, like like proper bought from a showroom, not second hand.
<laughs>
हा
So so in so this one is extremely special कारण this is we bought it together, we chose it together. And तर हा, but I have been driving for years. आणि मला असं वाटतं की आता मला, मी पुण्यात गाडी शिकली त्यामुळे आता मी जगात कुठेही गाडी चालवू शकते.
बरोबर आहे, कुठेही कधीही चालू शकतो.
सेकंड हँड झेन होती, फार मस्त गाडी होती.
हम्म
त्याला युरो टू नावाची इंजिन झाली होती. तर मला काही फार कारमधलं कळत नाही, पण मला ती खूप आवडायची कार. आणि माझ्या बाबतीत असं आहे की मी कुठली गाडी जेव्हा घेतो तेव्हा माझ्या मित्रांचं असं म्हणणं आहे की तिला मन येतं आणि मग ती अशी टार्झन the wonder car असते तशी ती टार्झन the goof up car होऊन जाते.
राईट. हा हा हा
तर तिने मला, माझं फार प्रेम होतं त्या गाडीवर, पण तिने बरोबर ऐन वेळेला मला इतक्या वेळा दगा दिलाय.
हा
त्यातला एक किस्सा म्हणजे त्याचं वायपर तुटलं आणि ती जुनी गाडी असल्यामुळे त्याचा स्पेअर पार्ट मिळत नव्हता.
हम्म
तर ते म्हणाले थांबा काही दिवस.
मिळत नव्हतं.
आणि मी फेब्रुवारीचा महिना होता, मला वाटलं फेब्रुवारीत कुठे पाऊस वगैरे. आणि माझी आई आली दिल्लीला माझं नाटक बघायला आणि मला दिल्ली फिरवण्यासाठी. आणि आईला दिल्लीचं खूप आकर्षण, तर मला एवढा आनंद झाला की आईला पहिल्यांदा दिल्लीत आई आली आहे आणि मी तिला स्वतःच्या पहिल्या सेकंड हँड का होईना पण गाडीतून घ्यायला चाललोय.
राईट.
आणि घेतलं आणि निघालो. आणि मी असा विचार करत होतो की आत्ता कुठे पाऊस, तर फेब्रुवारीच्या तिसऱ्या आठवड्यात दिल्लीमध्ये मुसळधार पाऊस आणि वायपर नाही.
Of course.
तर मला असं झालं की आजच हे व्हायचं होतं का. आणि मग मी काही काही वेळाने साईडला थांबवायचो. तो तुटलेला वायपर मी समोर ठेवला होता, मी खिडकीतून हात काढून काच पुसायचो, मग परत थोडा वेळ चालवायचो खिडकीतून.
ओ शिट. आईची रिएक्शन काय?
आई डोक्याला हात.
आपण प्रेझेंट गोष्टीवर बोलूया, जे नाटक तुम्ही प्रेक्षकांच्या भेटीला आणताय.
हो
Yes.
बरोबर.
मुळात प्रेक्षक आम्ही त्याच नाटकाच्या रिहर्सलला देखील चाललो असं म्हणजे हेच आहे. म्हणजे in short they are in the drama, in the play. आता सगळ्या गोष्टी सुरू आहेत, नाटकाचं संगीत एकीकडे सुरू आहे, नाटकाचं सगळे तालीम सुरू आहेत.
हो.
Yes.
How's it going? काय होतं हे प्ले आणणं प्रेक्षकांसाठी, काय सांगाल?
<laughs>
व्हेरी नर्वस यार. म्हणजे मला असं वाटतं की आत्ता एकतर लास्ट लेग आहे रिहर्सलचा, त्यामुळे तू म्हणालास तसं सगळं सायमल्टेनियसली सुरू आहे. म्युझिक सुरू आहे, सेट लागतोय, कॉस्ट्युम्स होत आहेत. सो आतापर्यंत म्हणजे कुठल्याही नाटकाच्या तालमीत खूप एक्साइटमेंट असते आणि नाटक सुरू झाल्यानंतर नेहमी तालीम आठवते आठवते की ते दिवस आठवतात.
एक्झॅक्टली,
सो आत्ता we were living that की तालीम, एक्सप्लोरेशन, हे करून बघू, ते अटेम्प्ट करू, हे करू.
very true.
आणि लकीली आमच्याबरोबर विराजस असल्यामुळे, ज्याने लिहिलंय आणि तोच डिरेक्ट करतोय, आणि आमचा सहकलाकार सूरज परासनीस, हे दोघंही खूप एक्सपेरिमेंटल आहेत.
अर्थात.
म्हणजे they are ready for new things आणि अटेम्प्ट करून तरी बघायला म्हणजे कोणी घाबरत नाही त्या अर्थी.
right,
So he team actually is so fun, कारण असं काही एक हे ट्रेडिशनल सेटअप आहे आणि यातच नाटक बसवायचं आहे असं काहीच नाहीये.
असं काहीच नाही.
बरं, आम्ही सगळेच प्रायोगिक नाटक करतो ऑन the side. Suvrat सध्या एक नाटक करतोय, दोघंही विराजस आणि सूरजवर त्यांची संस्था आहे प्रायोगिक नाटकाची, मी करते हिंदी नाटक.
व्हेरी ट्रू.
त्यामुळे त्या सगळ्याची डिसिप्लिन आणि एक्साइटमेंट ही आम्ही कमर्शियल नाटकात आणू बघतोय.
पण त्या लास्ट लेग मध्ये कमाल प्रोमो तुम्ही सोशल मीडियावर अपलोड केलात आणि तो प्रोमोला पण खतरनाक रिस्पॉन्स मिळाला रे सुरत.
हो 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 हो
किती भारी वाटतं जेव्हा रंगभूमीवर लोक आपण काहीतरी लोकांसाठी आणतोय आणि लोक सोशल मीडियावर पण तेवढाच त्याचा अप्रोच आणतायत, त्याची बज निर्माण होते. How
या
हो अतिशय आनंदी आहे.
happy are you as a actor?
एकतर मी हे आधी पण एक दोनदा म्हटलंय, मला महाराष्ट्रात आपण जन्माला येतो, त्याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. त्याची अनेक कारणं आहेत. महाराष्ट्रात मी जन्माला आल्यामुळे मला आनंद झाल्याची मी खूप कारणं सांगू शकतो. त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मराठी रंगभूमी, आणि मराठी रंगभूमीचा हा वारसा आपल्याला मिळाला आणि त्याच्यात आपल्याला काहीतरी कार्य करायला मिळतं, ही अजून एक त्याच्यातली पर्वणी.
अर्थात
पण अमर फोटो स्टुडिओ केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ही परंपरा थांबलेली नाहीये. आपण असं म्हणतो की जुना प्रेक्षक वर्ग आहे, एका विशिष्ट वयोगटातला प्रेक्षक वर्ग आहे, तिशी चाळीशीचा अगदी साठीपर्यंतचा. पण आता पंधरा वीस वर्षाची मुलं सुद्धा नाटक बघायला, मराठी नाटक बघायला तेवढेच उत्सुक आहेत, हे आम्हाला अमर फोटो स्टुडिओमुळे लक्षात आलं. आणि हे प्रोमो करण्यामागचं मुख्य कारण असं होतं की हा जो सगळा वर्ग आहे, म्हणजे आपण जे पारंपरिक मार्ग आहेत लोकांपर्यंत पोचायचे, की वर्तमानपत्रातल्या जाहिराती असतील किंवा वर्तमानपत्रातून लिहून येणारे लेख असतील, पण त्याचबरोबर आता तू जो हा कार्यक्रम करतोस हा यंग लोक बघतात.
अर्थात
यंग लोक यूट्यूब, इंस्टाग्राम यावर जास्त आहेत. तर मला एवढंच वाटतं की आपण चांगलं नाटक करण्याबरोबरच आता ते आपल्या मराठी लोकांपर्यंत, विविध वयोगटातल्या जगाच्या कानाकोपऱ्यात असलेल्या मराठी लोकांपर्यंत आपलं नाटक चांगल्या पद्धतीने कसं पोचवावं. आणि विराजसची चांगली गोष्ट अशी आहे की विराजसला दोन्हीचा हातखंडा खूप चांगला आहे.
अर्थात
तो सिनेमाही लिहितो, सिनेमाही डिरेक्ट करतो, त्यामुळे त्याला ते बरोबर कळलं की एक दहा पंधरा सेकंदात आपल्या नाटकाबद्दल उत्सुकता लागेल, हुरहुर लागेल, एका पद्धतीची काय म्हणतात त्याला, असं उत्सुकता निर्माण होईल, त्यासाठी आपण काय पद्धतीने प्रोमो करू शकतो. म्हणून आम्ही तो प्रोमो केला. त्याला अतिशय चांगला रिस्पॉन्स आला, याबद्दल आनंद तर आहेच. पण सखी म्हणाली तसं थोडं जबाबदारीचं पण थोडं दडपण आहे, कारण मी म्हटलं तसं की मराठी प्रेक्षक वर्ग हा अतिशय सुजाण आहे आणि त्यातून नाटकातला तर इतका चांगला आहे, रसिक आहे, त्याला तुम्ही असंच काहीतरी दिलेलं चालत नाही.
आहेच. या या
आणि पुन्हा आपल्याकडे मी म्हटलं तसं इतके दिग्गज आत्ता रंगभूमीवर काम करतायत यार, म्हणजे आणि ती परंपरा दीडशे वर्षापूर्वी जी
हो
ती सुरूच आहे ना?
सुरू होते ती सुरूच आहे.
हो
ती आत्ता प्रशांत दामले सर असतील, भरत जाधव सर असतील, अशोक सराफ सर अजूनही म्हणजे महाराष्ट्राचा सुपरस्टार हा अजूनही मराठी रंगभूमीवर पुन्हा येऊन काम करतो. निर्मिती सावंत मॅडम सारख्या इतक्या मोठ्या विनोदी अभिनेत्री, ज्या मला असं वाटतं की जागतिक दर्जाचा दर्जाची विनोदबुद्धी आणि स्किलसेट त्यांच्याकडे आहे, त्या आज रंगभूमीवर काम करतायत आणि त्यांना बघितलेला प्रेक्षक बापरे मला बघायला येणार, याचं एक थोडं दडपण आहे.
Yeah.
पण मी म्हण सखी म्हणाली तसं की नाटक करण्यात, नाटक या व्यवहारातच इतका आनंद आहे, इतका उत्साह आहे, इतका इतका म्हणावं उन्मेष आहे की तो करताना इतकी मजा येते तुला सांगतो. आणि सखीने सखी सखीने तीनदा प्रायोगिक हा शब्द वापरला.
राईट.
आणि मला प्रायोगिक रंगभूमीचाही तेवढाच अभिमान आहे. मी त्यावरही आत्ता एक नाटक, ते प्रेम आहे
पण ते प्रेम आहे ना तुम्हा दोघांचं, आणि त्यामुळे प्रेम आहे, कमॉन.
ॲब्सोल्युटली.
प्रम आणि तसंच तेवढंच व्यावसायिक वर पण
हो.
राईट.
आहे, एवढंच मला कळलेलं आहे.
पण मला हे सॉर्टेड गोष्ट खूप भारी वाटते.
<laughs>
म्हणजे या शोमध्ये मी उमेश कामत यांचा इंटरव्ह्यू घेतला होता आणि
हम्म.
हा
या.
जरतरची गोष्टच्या निमित्ताने हा इंटरव्ह्यू होता कलाकारमध्ये.
या.
तेव्हा त्यांनी मला एक गोष्ट सांगितली की ना, पुनर्जीवित नाटकं येत आहेत, छान गोष्ट आहे, आपण काहीतरी नवीन करतोय हेही छान गोष्ट आहे.
बरोबर.
या दोन्ही गोष्टींचा ना एक समन्वय आपण केला पाहिजे.
हम्म.
हम्म
आणि आपल्या रंगभूमीवर इतकी समर्थ आहे आणि प्रेक्षक दोघांनी येत आहेत.
प्रश्नच नाही.
म्हणजे जर मी नवीन लेखकावर इन्व्हेस्ट करतोय, जर मी नवीन कलाकारांवर इन्व्हेस्ट करतोय, जर मी नवीन निर्मात्यांवर इन्व्हेस्ट करतोय तरीही लोक येत आहेत.
हो.
जर मी आपलं पुनर्जीवित नाटकं आणतोय तरीही लोक येत आहेत. हे लोक येत आहेत, हे कलाकार म्हणून किती महत्वाचं आहे तुम्हाला दोघांसाठी, मला ते सांगा.
खूप. खूप खूप. आणि मी मी हे परत परत सगळीकडे म्हणते की मराठी रंगभूमी ही म्हणजे म- मला असं वाटतं ही सगळ्यात श्रीमंत आता म्हणजे मीडियम आहे, म्हणजे आता सगळ्यात आत्ताचा सगळ्यात श्रीमंत मीडियम आणि प्रेक्षक आहेत.
Exactly. Right.
सो या सगळ्यातला नाटक हे म्हणजे इतकी वर्ष झाली आता तेवढंच तेवढ्याच ताकदीने अं, चालू आहे. In the sense की त्याला प्रेक्षक येतात, कारण मला माहितीये माझ्या घरात माझे माझ्या पणजोबांपासनं सगळे नाटक बघतात.
Right.
जरी प्रायोगिक रंगभूमीवरनं आम्ही आलो असलो तरी सुद्धा व्यावसायिक आत्ता हे करताना हे नाटक जे आम्ही करतोय ते पूर्णपणे मनोरंजन अशा पद्धतीचं आहे.
Right. Exactly.
कारण मला तशी पण नाटकं करायला खूप आवडतात आणि मी आणि सखी खूप दिवस म्हणत होतो यार, कारण ती पण आता मानव कॉलचं का नाटक करते जे
या.
Right.
थोडंसं गंभीर प्रकृतीचं आहे. आळेकर सरांचं जरी विनोदी असलं नाटक तरी शेवटी त्या ज्याला आपण डार्क ह्युमर म्हणतो त्या कुळातलं आहे.
तो डार्क ह्युमर आहे, बरोबर आहे.
तर एक सगळ्यांना सगळ्यांना आवडेल आणि एक छान गोड रोमॅन्टिक कॉमेडी जी मला असं वाटतं की आपण लहानपणापासून हिंदी सिनेमांमध्ये, मराठीत सुद्धा अशी बनवा बनवी टाईप्स असेल की ज्याच्यात विनोदाचा आणि प्रेम किंवा लव्ह स्टोरीज किंवा सचिन पिळगावकर सरांनी ज्या पद्धतीच्या फिल्म्स केल्या त्याच्यात असेल. हॉलिवूडमध्ये आपण रॉमकॉम हा तर एकदम फेमस जॉनर आहे, तर त्या जॉनरातलं काहीतरी आपण आजच्या लोकांसाठी आणूया असं आम्हाला अनेक दिवस वाटत होतं.
राईट.
आणि सो हे नाटक जे आहे ते त्यातला प्रयोग जो आहे तो सगळ्यांना आवडेल आणि भावेल असं. हे नाटक फुल टू मी म्हणेन तसं काय म्हणतात त्याला एंटरटेनमेंट आहे.
एंटरटेनमेंट, कमाल. सो खूप एंटरटेनिंग नाटक आहे आणि ते नाटक तसं एंटरटेनिंग असणार आहे आणि ते प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. माझा ना एक प्रामुख्याने एक प्रश्न आहे जो मी विचार करून आलेलो आहे नाटकाबद्दल, तुम्हाला दोघांना विचारायचा होता.
हम्म.
हम्म.
म्हणजे आपण एक कपल आहोत म्हणून आपण प्रत्येक काम एकत्र केलं पाहिजे हे तुमच्या दोघांचं कधीच नव्हतं. जर तसं असतं तर तुम्ही आतापर्यंत प्रचंड आणि खूप काम एकत्र एकत्र केलं असतं, ते तुम्ही केलं नाही.
<laughs>
शेवटी जेव्हा तुम्ही एकत्र येताय त्यामुळे कुठे ना कुठे तुम्हाला एकत्र काम करायचं आहे. आता तुम्हाला ही गोष्टही एकत्र काम करण्यासारखी वाटते आणि you both are very able आणि you both are very comfortable की आपण हे करणार आहोत.
हो.
तेच आहे का तुमच्या दोघांचं? आणि is that the thing की मला हेच प्रेक्षकांच्या भेटीला दोघं एकत्र आणायचं?
<laughs> निश्चितच आम्हाला काय झालं गेल्या दोन तीन वर्षात सुदैवानेच म्हणजे असं झालं की आम्हाला दोघांनाही जी कामं मिळाली, भरपूर कामं मिळाली आणि ती सगळी कामं करण्यासाठी आम्ही खूप आउटडोअर फिरत होतो आणि अक्षरशः खो खो खेळल्यासारखं होत होतं की सखीचं महिनाभर कुठेतरी सखी दौऱ्यावर असली, नाटकाच्या शूटिंगसाठी बाहेर असली किंवा क्युरेशनच्या कामासाठी बाहेर असली की मी घरी असायचो.
Right.
ती आले रे आले की मी खो दिल्यासारखा कुठेतरी तो वेगवेगळ्या शहरांमध्ये.
<laughs> आता मी चाललो, बाय.
हो.
अरे मी म्हणजे गेल्या वर्षी मी मजा म्हणून सांगतो की मी दिवस मोजले, मी किती दिवस घरी होतो, तर मी काहीतरी असे सव्वा सात महिने हे मुंबईच्या बाहेरच होतो कामासाठी.
Right.
म्हणजे सुदैवाने, परत मी म्हणतो तसं चांगलं आहे हे, पण त्यामुळे आमच्या असं लक्षात आलं, अरे आपल्याला एकमेकांबरोबर वेळ घालवायला काही म्हणजे काही अवसानच मिळत नाहीये, तर कधी आपण वेळ घालवायचा.
Right.
आणि आम्ही असं मजेने म्हटलं की यार आपण आता एकत्रच एक नाटकच करूया किंवा एकत्र काम करूया. आणि असं करता करता अचानक हे नाटक चालून आलं आणि दोघांनाही स्क्रिप्ट आवडली, म्हणून मी म्हटलं की एकदा आम्ही काय कोणी निर्णय लादत नाही एकमेकांवर.
नाही.
Yeah.
आणि दोघांना नाटक आवडलं, कारण नाटक नाटकाचं मला काय वाटतं ना की नाटक तुम्हाला आवडायलाच लागतं करण्यासाठी, कारण नाटकाबरोबर तुम्ही एक दीड दोन वर्ष तरी होपफुली म्हणजे राहत असता, किमान त्याचे तीन चारशे प्रयोग व्हावेत या हेतूनच तुम्ही त्याच्यात उतरत असता. तर त्यामुळे मी म्हटलं मला खूप आवडलंय नाटक, पण सखीला एकदा तू वाचून दाखव. आणि मी खूप आधी वाचलं होतं, एक दोन महिन्यांनी सखीने वाचलं, मध्ये विराजस पण वेगळ्या कामात व्यग्र होता, तर त्यामुळे दोन महिन्यांनी सखीने वाचलं आणि तिलाही आवडलं.
Right.
आणि मग आम्ही दोघंही खुश झालो. आणि मी असं ते दिलदोस्तीचा एकदम सुजय आणि चांगला आणि अशा पद्धतीची इमेज लोकांसमोर तयार झाल्यामुळे मी लोकांना फारच गुणीबाळ वाटतो, पण आम्ही दोघंही बऱ्यापैकी वेडसर लोक आहोत आणि आम्हाला माकडचाळे करायला खूप आवडतात.
Right. Right. Right.
त्यामुळे आम्हाला असं वाटलं की अरे वा वा वा, एक जरा चांगलं विनोदी नाटक की ज्याच्यात भरपूर विनोद करता येईल, थोडं मजा करता येईल.
Right.
आणि दुसरं आम्हाला दोघांनाही म्युझिकल्स खूप आवडतात. आणि मी हे आत्ताच सांगतो की कलाकारखानाला एक मोठं पूर्ण म्युझिकल पण करायचे आहेत.
Yeah.
यात फक्त दोन गाणी आहेत, पण दहा गाणी असलेलं एक जबरदस्त म्युझिकल मी नक्की या नाटकाचं आता बघूया, यशापयशावरही थोडं अवलंबून असतं,
Right.
Yeah.
पण कलाकारखाना नक्की घेऊन येणार.
क्या बात आहे. आणि ते तुम्ही लवकरात लवकर घेऊन या.
<laughs>
म्हणजे आपण नेहमी असं म्हणतात, तर तुमचं लव्ह स्टोरी ही लोकांनी पाहिली आहे, लोकांनी ऐकली,
Hmm.
हो.
त्यामुळे पुन्हा मी ते तुम्ही कधी भेटलात, कुठे भेटलात, कुठल्या सेंटरवर होता, मग दिल दोस्ती दुनियादारी वगैरे मी काही असं विचारणार नाहीये.
<laughs>
Yeah.
But आता मला ना एक नेहमी प्रश्न पडतो की प्रत्येक लव्ह स्टोरीमध्ये ना किंवा प्रत्येक प्रेमामध्ये एक कम्फर्ट असतो, तो तुमच्या दोघांमध्ये प्रचंड दिसतो.
हो. हो.
म्हणजे I think if I am not mistaken, लग्न झाल्यानंतर किंवा एक छान अमर फोटो स्टुडिओ नाटक सुरू असताना तुम्ही शिकायला बाहेर गेलात, राईट?
Yes.
हो हो हो
मग तुम्ही पण तिकडे थोडा थोडा दिवस गेला, तुमचं काम सुरू होतं, तुमचं काम सुरू होतं. आत्ताही तुम्ही बोलता बोलता म्हणालात की ती घरी येते बॅग घेऊन आणि मी दुसरी बॅग घेऊन बाहेर जातो.
<laughs> Yeah.
So this is comfort, right?
हो हो.
हा कम्फर्ट एका जोडीत असणं किती महत्वाचं आहे, माझा प्रश्न तो.
<laughs> खूपच.
ऑफकोर्स, म्हणजे हा तर म्हणजे मला असं वाटतं की सुव्रत आणि माझा प्रवास एकूण आता बघता मला असं वाटतं की आमच्यातली स्ट्रेंथ ही आहे की आमची पार्टनरशिप खूप स्ट्रॉंग आहे.
Right
हम्म.
आणि पार्टनरशिप स्ट्रॉंग असण्यासाठी दोन इंडिव्हिज्युअल्स एकत्र येतात तेव्हा त्या दोघांनी एकमेकांची इंडिव्हिज्युअलिटी रिस्पेक्ट करणं हे खूप महत्वाचं असतं.
right
की आता आपण एकत्र आहोत म्हणजे आपण सगळी कामं एकत्रच करायची, आपण सगळीकडे एकत्रच जायचं, हा हट्ट आमच्यात नाहीये. म्हणजे त्याचं त्याचं एक आयुष्य आहे, त्याचं त्याचं एक जग आहे आणि मी मी त्याचा मान, म्हणजे मला त्याचा रिस्पेक्ट आहे आणि वाईज वर्सा त्याला पण तसंच आहे.
right
त्यामुळे आम्ही अनेक, जसं तू म्हणालास मगाशी की आम्ही बरीच वर्ष एकत्र काम केलेलं नाहीये, ते असं आहे कारण आमचा असा हट्टच नाहीये की आम्हाला जोडी म्हणूनच सगळं करायचंय.
right
सो तो जो हे असतो म्हणजे त्याचा जो बेस असतो रिलेशनशिपचा तो तो ऍक्च्युली रिस्पेक्ट, mutual रिस्पेक्टमध्ये असतो आणि ते आमच्या दोघांमध्ये नक्की आहे आणि त्याचा मला खूप माझ्या मनापासून अभिमान आहे त्या गोष्टीचा.
right right
आणि परत तुमचं सगळंच त्यात येतं, म्हणजे आमचे घरचे, आमच्या आया दोघीही सिंगल मदर्स, दोघीही दोघींनी आम्हाला एकटीने म्हणजे बऱ्यापैकी एकटीने घडवलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या दोघींमध्ये ते आहे रे इंडिपेंडन्सी जी अन अन म्हणजे नकळत आमच्यामध्ये आलेली आहे आणि ती मग त्या त्या पीओव्हीनेच आम्ही जग बघतो.
या
सो ते
आणि ते पास ऑन झालेली गोष्ट आहे.
हा.
ऍब्सोल्युटली पास ऑन झालंय आणि त्यांनाही हे कळतं. We are great partners and we are great friends. म्हणजे आमचे डिफरन्सेस हे ऍक्च्युली आम्ही सहकलाकार झाल्यावर पुढे
<laughs>
<laughs>
आयुष्यात नाहीत, कामात आहेत.
अजिबात म्हणजे ऑफकोर्स भांडणं आणि हे
आयुष्यात नाही आमचं होऊ
या, ते तर
सगळं असतंच,
शकतात.
ऑब्व्हियस थिंग्स. या
ते ते असतंच, पण ते म्हणजे ते ऍक्च्युली ते इतकं छोटा भाग आहे ना आमच्या आयुष्याचा की पण सहकलाकार म्हणून आमचा अप्रोच खूप वेगळा आहे कामाचा.
right
कुठलाही करिअर डिसिजन या काहीही करायचं असेल तरी तुमच्या रिलेशनशिपचा तुम्हाला लोड नाही आला पाहिजे, त्याचं तुम्हाला त्याची मदत झाली पाहिजे, त्याचं त्यातनं तुम्ही स्ट्रेंथ हा स्ट्रेंथ डिराईव्ह केली पाहिजे.
हम्म. दडपण नाही वाटलं पाहिजे त्याचं. पण मला नाटकाकडनं मी खूप गोष्टी शिकलो. मी एक एका वेगळ्या ठिकाणी मी एक टेड टॉक पण दिला होता की नाटकातून आपल्याला आयुष्य जगण्यासाठी काय काय गोष्टी घेता येतात.
right
म्हणजे नाटकाचा व्यवहारच इतका भारी.
right
ते नाटकातनं अजून एक मी शिकलो म्हणजे नातं हे नाटकासारखं असतं. काय अर्थाने, म्हणजे खोटं खोटं करायचं या अर्थाने म्हणत नाही मी.
right
नाटकाचा प्रयोग कसा आपण करतो की कालचा प्रयोग चांगला झाला म्हणून आजचा प्रयोग चांगला होईल याची काही गॅरंटी नसते. तुम्हाला तिथे जाऊन तेवढ्याच कष्टाने, निगुतीने, शिस्तीने तो प्रयोग चांगला करावा लागतो. मला असं वाटतं नात्याचं पण तसं आहे.
right
काल मी तुझ्यावर प्रेम करत होतो म्हणजे आज मी गृहीत धरून चालत नाही. मला ते नुसतं प्रेम शब्द नसतात ते. जसे चांगला नट हे जेव्हा नाटकातला एखादा शब्द बोलतो तेव्हा त्याचा अर्थ प्रवाही असतो आणि he means it.
right
तो जे म्हणतो ते, तो म्हणतोय ते खरं आहे असं वाटतं. तसंच असतं. मी नुसतं तुझ्यावर प्रेम करतोय नुसते शब्द नसतात, ते तुम्हाला कृतीतून पण दाखवायला लागतं, ते तुम्हाला करायला लागतं. मी परवा तुझ्यासाठी, मी आयुष्यभर तुझ्यासाठी एवढं केलं, मी गेल्या आठवड्यात तुझ्यासाठी केलं, असं सांगून काही त्याला उपयोग नाही.
तुला आजही तेवढंच कष्ट टाकायला लागतात, ज्याला आपण नाटकात here and now म्हणतो, तसं here and now तुम्हाला राहायला लागतं आणि रोज ते कष्टाने घडवून आणायला लागतं.
Yeah.
ते ती आम्ही ते प्रेमधर्मी <laughs> असं आहोत अजून तरी.
<laughs> Yeah.
पण अरे गंमत काय झाली, हे तू म्हणतोयस की आम्ही वेगवेगळे राहिलो वगैरे, मी तुला गेल्या वर्षीचं पण सांगितलं, पण त्यामुळे चांगली गोष्ट अशी झाली की आम्ही ऑलवेज हनीमून फेजमध्ये आहोत.
Right. Right. <laughs>
म्हणजे आम्ही त्या गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सारखे आहोत की जे नसतात का की अरे यार मला कधीतरीच माझ्या गर्लफ्रेंडला भेटायला मिळतं, कधीतरीच माझ्या बॉयफ्रेंडला भेटायला मिळतं, त्यामुळे
Right. Exactly. ते हिंदीतलं गाणं ना, संग रही हो, आला तर संग रही हो आहे.
<laughs> Yeah, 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 yeah.
That is true.
त्यामुळे भांडायला नको, आता पाचच दिवस आपण एकत्र आहोत तर तर त्यामुळे आमची हनीमून फेज गेले आठ वर्ष दहा वर्ष आम्ही एकमेकांबरोबर आहोत.
Right. नाटक जे करतो ते स्टेजवर नाही तर एका बिल्डिंग पूर्ण करतोस आणि त्याच्यातून कुठला कलाकार कुठे बाहेर पडतो हे.
हो हो
So this is like inventing, this is like imagining.
या
आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की doing something new out of the box.
हम्म
हे आयुष्याचं आणि या या क्षेत्रात वावरण्याचा तुझा सिनारिओ आहे का, out of the box?
असं काही ठरवून नाहीये, आपल्याला जे आवडतं, मी कोण ठरवणार काय आउट ऑफ the box आहे, मी मला आवडतं ते करतो.
Right.
आणि thank you, तू तुला जर ते आउट ऑफ the box वाटत असेल तर म्हणजे चांग म्हणजे thank you thank you for that.
चांगली गोष्ट आहे. right, <laughs> Exactly.
या
म्हणजे फॉर बटाट्याचे चाळ जर असं बिल्डिंगमध्ये नाटक झालं किती भारी वाटेल ना,
काय अरे काय मस्त तू आयडिया सांगितलीस
Yeah.
की इथून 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 सगळे घडतंय, तिकडून गोष्ट घडतंय.
ऍक्च्युली यार.
म्हणजे इकडे आपण एक पात्री पाहिलंच आहे आणि ते ग्रेटच
Yeah.
हो हो
व्हायचं, पण आपण जर हे असं करू शकलो काय फॅन्टॅस्टिक होईल बघ ना.
काय कमाल कल्पना आहे तू.
Yeah, it is it is a good thought.
me Me direct उचलली तुझी कल्पना तर तू अरे खूपच कमाल होईल, फारच चांगली कल्पना आहे.
<laughs> पण मस्त होईल. जसं मी सुव्रतला विचारलं तसंही अमर फोटो स्टुडिओ नाटक सुरू होतं, तुमच्या मालिका सुरू होत्या, तुम्ही सिनेमात काम करत होतात आणि त्याच्यामध्येच तुम्ही बाहेर गेलात आणि त्याच्यानंतर पर्णनी कमाल काम केलं नाटकात, ते गोष्ट वेगळी आहे.
Yeah. हो. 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 Yeah.
नाटक तसंही छान सुरू झालं, पण सतत काहीतरी करणं, त्या कम्फर्टमध्ये जशी तुमच्या जोडीमध्ये कम्फर्ट आहे तसं आपल्या करिअरमध्ये कुठे ना कुठे दरवेळी काहीतरी करणं, मला आता हे करायचं मी करणार, हे आहे का कॉन्सेप्ट मनात तुमच्या?
Yeah. हम्म. ते जाणून बुजून नाहीये की आत्ता मी हे करते आणि आता मला काहीतरी नवीन, म्हणजे I have to come out of my असं जाणून बुजून नाहीये, पण नकळत आमच्याकडून तसे चॉईसेस झालेत.
राईट right
जसं मी परत आले शिकून, त्यानंतर मी म्हणजे स्क्रीनचं काम केलं, पण अचानक मी खूप टी व्ही सीज केल्या आणि माझं असं काहीच ध्येय नव्हतं की मला आता ॲडव्हर्टिजमेंट्स करायच्यात.
right
तर एका मागोमाग एक मिळत गेल्या आणि म्हणजे आणि तेवर रीतसर अशा ऑडिशन देऊन मिळालेल्या, असं नाही की मला माझी ओळख आहे किंवा असं काही. सो तो एक अचानक सुरू झाला फ्लो. आणि मग मी एक हिंदी नाटक केलं, महानगर की जुगनू नावाचं, ज्यात मला भयंकर मजा आली.
right
त्यात मला कोणीतरी पाहिलं आणि त्यांनी मला पुढे मानव कौलच्या नाटकासाठी विचारलं, त्याच्यासाठी रीडिंग वगैरे करून मग ते नाटक झालं. आणि नाटकाची प्रोसेस ही अर्थात थोडीशी लांब असते, त्यामुळे you spend a lot more time on it.
lot more time. Yeah.
So ते बऱ्यापैकी चंक्स खातं पण तुमच्या वेळ तुमच्या वर्षातलं वर्षातले.
Right
So I had a great time with Manav. आणि मग मी एक हिंदी फिल्म केली जी आता येणार आहे, आणि मग हे नाटक.
right
सो माझ्या खूप नकळत मी हे चॉईसेस केले. I wasn't ready for it. हेच माझ्या मनासारखं मला आवडेल ते काम करीन. हा एक स्वतःवर थोडासा गॅम्बलच असतो की ते चाललं तर चाललं आणि नाही चाललं तर नाही चाललं. सो पण I am I am hoping की हे नाटक ऍक्च्युली म्हणजे हे नाटक सगळ्यांना आवडेल, सगळ्यांना म्हणजे थिएटरमधनं बाहेर पडल्यावर एक छान प्रसन्न वाटेल ह्याची खात्री घेतलेली आहे, हे नक्की.
एक्झॅक्टली. Out of the box पेक्षा तुम्ही थिएटरच्या बाहेर आल्यानंतर तुमची फुल डे स्माइल राहील ह्याची
Celebrated. Yeah,
हो,
जबाबदारी तुम्ही दोघांनी घेतलेली आहे.
when you come out of
अशी इच्छा तरी आहे. Yes.
Out of the box
that box.
या, या, या.
तुम्ही तुम्ही खुश राहाल.
<laughs>
आज गाडीचा प्रवास म्हटल्यावर आपल्या बाजूची सीट एक एम्प्टी असते. आता तुम्ही दोघं बसलात तर मला तुम्हाला दोघांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही दोघं इकडे बसले आहात आणि जिकडे मी बसलो तिकडे तुम्हाला कुठल्या तरी एका कलाकाराला बसवायचं आहे.
हम्म. हम्म.
तो तुमच्या ओळखीचा असो नसो, त्यासोबत काम केलं असो नसो, तो कोण आहे व्यक्ती आणि का?
हम्म.
Who is going first?
मी अ, दोन लोकांना बसवीन.
Right.
पहिली जे दोन नावं येत आहेत ते एक तर डॉक्टर श्रीराम लागू आणि दुसरा इरफान खान.
हा, कोणाला बसवशील गाडीत?
ॲक्च्युली म्हणजे विदाऊट असं खूप हेवी इमोशन मी माझ्या वडिलांनाच बसवीन, कारण मला असं वाटतं की त्याने खूप त्याने तो खूप लवकर गेला, पण त्याने त्या काळात तेवढ्या काळात जेवढं चांगलं काम केलं आणि म्हणजे विविध लोक मला जी भेटतात किंवा सोशल मीडियावर लिहितात जे कोणी असेल, त्या सगळ्यांकडे ना वेगवेगळ्या त्याच्या कलाकृतींचे किस्से आहेत किंवा आठवणी आहेत.
हम्म.
आणि मला खूप आश्चर्य वाटतं की तसा तो खूप कमी काळ होता आणि त्या काळात त्यांनी इतकं इम्पॅक्टफुल काम केलं की जे इतकं लक्षात राहिलंय लोकांच्या आणि जनरेशनली ते थोडं पास ऑन पण झालंय.
Right
मला माहितीये माझ्या वयाचे किंवा माझ्याहून जस्ट थोडे थोडेसे मोठे जेही लहानच होते त्या काळात जेव्हा त्याने मिस्टर योगी केलं, त्यांना मिस्टर योगी लक्षात आहे.
right
किंवा घाशीराम कोतवाल ज्यांनी पाहिलंय त्यात मला येऊन सांगतात लोक की आम्ही ओरिजिनल घाशीराम पाहिला आणि त्यातला तुझ्या वडिलांचा सीन आम्हाला भयंकर आवडायचा.
right
तो एक सीन होता. पण माझं म्हणणं आहे की कलाकार म्हणून तुमच्यात जी ताकद आहे, अनफॉर्च्युनेटली मी इतकी लहान होते की <laughs> म्हणजे असं I would have loved to know now की त्याची प्रोसेस काय होती, त्याचा क्राफ्ट काय होता.
right.